सोलापूर महानगरपालिका तसंच शिक्षण मंडळाच्या वतीनं माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला.
माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीकरता आणि प्रभावी अंमलबजावणीकरता शासन स्तरावरून सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहेत. दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिकेत आणि मनपा शिक्षण मंडळाच्या वतीनं माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कौन्सिल हॉल इथं माहिती अधिकार दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी उपस्थित असलेल्या सोलापूर महानगरपालिकेतील माहिती अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना माहितीचा अधिकार अधिनियम या कायद्यातील तरतुदी आणि कार्यपद्धती, माहिती अधिकाराचं महत्त्व तसंच माहिती अधिकारात येणाऱ्या विषयासंदर्भात माहिती दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपअभियंता तपन दंके, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले तसंच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. तसंच सोलापूर मनपा शिक्षण मंडळाच्या वतीनं कॅम्प प्रशाला इथं सर्व मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक तसंच माध्यमिक शिक्षक यांना उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी माहिती अधिकार दिनानिमित्त सविस्तर माहिती दिली.